र भा माडखोलकर महाविद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सवास सुरुवात. उत्साह, शिस्त आणि क्रीडा संस्कृतीचा संगम साधणारा उद्घाटन सोहळा. छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर क्रीडा ज्योत प्रज्वलनाने महोत्सवाचा प्रारंभ. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या वतीने आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सवाचा प्रारंभ अत्यंत उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात झाला. महाविद्यालयाच्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर झालेल्या उद्घाटन सोहळ्यात संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर पी पाटील यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून महोत्सवाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. मैदानावर खेळाडूंचा जोश, घोषणांचा गजर आणि क्रीडाप्रेमींची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. कार्यक्रमाच्या प्रारंभी क्रीडा संचालक प्राध्यापक एस एम पाटील यांनी प्रास्ताविकातून क्रीडा विभागाचा वार्षिक प्रगती अहवाल सादर केला. वर्षभरात आयोजित विविध स्पर्धा तसेच महाविद्यालयाच्या खेळाडूंनी तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर मिळवलेल्या यशाची माहिती त्यांनी दिली. खेळाडूंच्या जिद्द, चिकाटी आणि परिश्रमामुळे संस्थेचा लौकिक वाढल्याचे त्यांनी नमूद केले. उद्घाटक प्राध्यापक आर पी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना क्रीडांगणाचे जीवनातील महत्त्व स्पष्ट केले. क्रीडांगण हे आयुष्यातील संघर्षाची पहिली पायरी असून येथे हरलेला खेळाडू पुन्हा उभे राहायला शिकतो, तर जिंकलेला खेळाडू संयम आणि नम्रता आत्मसात करतो, असे सांगत विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच शारीरिक व मानसिक सुदृढतेसाठी मैदानी खेळ अंगीकारावेत, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी केला. क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळतो, तसेच नेतृत्व, संघभावना आणि शिस्तीचे संस्कार घडतात, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एन एस मासाळ यांनी केले, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी मानले. पाहुण्यांची ओळख आणि खेळाच्या नियमांची माहिती स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक व्ही के गावडे यांनी करून दिली. या उद्घाटन सोहळ्याला प्राध्यापक R V Ajrekar, doctor T A Kamble, doctor S N Patil, doctor N K Patil, doctor S D Gawade, doctor R N Salunke, doctor G Y Kamble, doctor S S Sawant, प्राध्यापक R S Patil, L N Gaikwad, doctor Nikam यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. उद्घाटनानंतर विविध सांघिक व वैयक्तिक क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली असून छत्रपती शिवाजी क्रीडांगण खेळाडूंच्या जल्लोषाने दुमदुमून गेले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.